सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, उद्या बीडमध्ये छगन भुजबळ यांची सभा होणार आहे. ही सभा उधळून लावण्याचा इशारा देणाऱ्या मराठा आंदोलक गंगाधर काळकुटेंना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. बीडच्या शिवाजीनगर पोलिसांकडून काळकुटे यांना नोटीस बजावण्यात आली आहे.
भुजबळांच्या सभेपूर्वी आंदोलन करण्याचा इशारा काळकुटेंनी दिलेला होता आणि त्यामुळे त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. मोहसिन शेख या संदर्भातली माहिती देत आहेत. मोहसिन, कशा प्रकारे भुजबळांच्या सभेसाठी तयारी सुरू झालेली आहे आणि या सभेमध्ये कोणतंही गालबोट लागू नये त्यामुळे पोलीस कशा प्रकारची कारवाई करतात?
नक्कीच आपण जर बघितलं तर उद्या छगन भुजबळ यांची बीडच्या संभाजी महाराज क्रीडा मंडळाच्या मैदानावर सभा होते आहे आणि या सभेला मराठा आंदोलकांनी आणि मनोज जरांगे यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी विरोध केला होता. त्यांनी सभा उधळून लावण्याचा इशारा दिला होता आणि उद्या ते बीडमध्ये आंदोलन देखील करणार होते. आणि याच पार्श्वभूमीवर आता बीडच्या शिवाजीनगर पोलिसांनी काही वेळापूर्वी त्यांना नोटीस दिलेली आहे. माझ्यासोबत गंगाधर काळकुटे आहे. काय नोटीस दिली तुम्हाला पोलिसांनी आणि तुमचं काय आंदोलन होतं आणि का तुमचा विरोध आहे या सभेला?
उद्या तुम्ही बघितलं असन, आत्ताच थोड्या पूर्वी शिवाजीनगर पोलीस स्टेशन जे बीड शहरातलं आहे, या भागात आम्ही राहतो तिथं त्यांनी नोटीस दिली आणि ती कलम 168 प्रमाणे BSS कलम BNSS कलमानुसार दिलेली आहे. आणि त्याच्यात आम्हाला अनेक अटी घातल्यात. उद्या सकाळी माने कॉम्प्लेक्सला आम्ही 11 वाजता जमणार होतो, परंतु तिथं जमायला किंवा एक तिथं काहीतरी आम्हाला सुद्धा लोकशाही मार्गाने निषेध करायचा होता, कारण घटनात्मक पदावर असलेली व्यक्ती, मंत्रिपदावर असलेली व्यक्ती, त्यांच्याच सरकारनं काढलेल्या त्यांच्याच मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय प्रामाणिकपणे सांगितलं की ओबीसी समाजाला त्या GRचा काही धोका नाही, तरीही ते इथं येऊन वाद लावतायत, मराठा ओबीसी वाद लावतायत, घटनात्मक पदावरून मराठा समाजाला द्वेष आणि ओबीसी बद्दल ममत्व दाखवतायत, ओबीसीपेक्षा त्यांच्या समाजाबद्दल ममत्व दाखवतायत.
नोटीसमध्ये काय म्हटलंय पोलिसांनी?
नोटीसमध्ये सांगितलंय की उद्या जो कार्यक्रम ठेवला होता ते मंत्री येत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ती परवानगी नाकारता येते म्हणून सांगितले. तो अर्ज आम्ही दिला होता, ते नाकारले. आणि या नोटीसीद्वारे आम्हाला कुठलंही कायदेशीर नोटीसीद्वारे सांगितले की कुठेही काहीही करू नका, कायदा हातात घेऊ नका किंवा कुठलंही आंदोलन करू नका किंवा मराठा ओबीसी वाद होईल असं कुठलंही कृत्य तुमच्याकडून होऊ नये असं सांगितलं.
तुमची भूमिका काय असणार आहे? आता तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिली, उद्याचं तुमचं आंदोलन होणार की तुम्ही आता स्थगित करताय?
नाही, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहेत. आमचं आंदोलन होणार आहे, आमचं आंदोलन लोकशाही मार्गाने होणार आहे, आमचं आंदोलन शांततेच्या मार्गाने होणार आहे, आमचं आंदोलन कायद्याच्या चौकटीत होणार आहे. आणि आम्ही गनिमी काव्याने जर आता पोलिसांना आलेत, आणखीही उद्या मंत्री महोदयाच्या भुजबळांच्या प्रेशरमुळे पोलीस येतील, आम्हाला कायद्याचा धाक दाखवतील किंवा आम्हाला दडपशाही करायचा जरी प्रयत्न केला, पण आम्ही कुठेही मागं हटणार नाहीत. लोकशाही मार्गाने आमची लढाई चालू राहील. जसं ते संविधानिक पदावर असून सुद्धा शपथेचा भंग करून ओबीसी समाजाच्या वतीनं मराठा समाजाच्या GRला विरोध करायला येतात, तर मग आम्ही त्यांचा सत्कार थोडंच करणार आहे, आम्ही सुद्धा विरोधाला विरोध करणार. ते GRला विरोध करण्यापेक्षा बंजारा बांधवाच्या एसटीतल्या आरक्षणासाठी आले असते किंवा धनगर बांधवाच्या एसटीतल्या आरक्षणासाठी आले असते किंवा ते वंजारी समाजाच्या एसटीतल्या आरक्षणासाठी आले असते किंवा माळी समाजाला काहीतरी मिळावं, सरकारकडून निधी मिळावा यासाठी आले असते तर नक्की आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं आणि त्यांना जोरदारपणे त्यांना या जिल्ह्यात पण लोक सगळे खुश झाले असते. परंतु मराठा समाज त्यांच्यावर नाराज आहे. ते मराठा समाजाच्या कायम द्वेषाची भूमिका घेतात. 50%च्या वरचं आरक्षण याच्या अगोदर 2 वेळा दिलं, त्यालाही भुजबळांनी रस्त्यावर विरोध केला, कोर्टात विरोध केला आणि ते घालवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
नक्कीच. हे होते गंगाधर काळकुटे आणि आता त्यांना काही वेळापूर्वी पोलिसांनी नोटीस दिली आहे. उद्या त्यांना आंदोलन करता येणार नाही, त्यांच्या सगळ्या परवानग्या उद्याच्या आंदोलनाच्या नाकारण्यात आलेल्या आहे. मात्र आपण आपल्या भूमिकेवर ठाम आहे, उद्या भुजबळांना विरोध करणारच अशी त्यांची भूमिका आपल्याला पाहायला मिळते. हेमाली.
धन्यवाद मोहसिन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.